पाचोरा शहरातील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयामध्ये आज सकाळी अकरा वाजता स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पंचवीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन आणि श्रद्धांजलीचा कार्यक्रम पार पडलाय. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम स्वर्गवासी आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन जनसेवक बंडूभाऊ केशव सोनार यांच्यासह उपस्थित पदाधिकारी, शिवसेना, युवासेना आणि शिवसैनिकांनी केलाय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आयुष्यभर कार्यकर्त्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देत न्याय मिळवून देण्याचा जो संघर्ष केलाय त्याचे स्मरण यावेळी सर्वांनी केलंय. त्यांच्या कार्यपद्धतीतून प्रेरणा घेऊन आजच्या शिवसैनिकांनी पुढील कार्य अधिक जोमानं सुरू ठेवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आलेला आहे. तर कार्य कार्यक्रमामध्ये बोलताना पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की धर्मवीर साहेब हे फक्त ठाण्यापुरते नव्हते तर संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांचे मार्गदर्शक आणि आदर्श होते. त्यांनी दाखवून दिलेल्या कार्यपद्धतीमुळेच आज शिवसैनिक समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचलेले आहेत. यावेळी शिवसेना पदाधिकारी, युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. उपस्थितांनी पुष्प अर्पण करून आपली श्रद्धांजली वाहिली आहे.